न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahata Loni police स्टेशनची गोवंशाची कत्तल करणाऱ्यांवर धडक कारवाई. दिनांक 20 जून रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने loni police स्टेशन हद्दीतील ममदापूर येथे शोएब यासिन शेख याचे राहत्या घराच्या पाठीमागील बाजूस हिरव्या रंगाच्या पत्र्याच्या शेडमध्ये loni police स्टेशनचे पथक यांनी छापा टाकला असता आरोपी शोएब यासिन कुरेशी वय 28 वर्ष, अब्दुल रहमान यासिन शेख वय 30 वर्ष, अब्दुल करीम कुरेशी, मुनीर अमीर कुरेशी, शाकिब रज्जाक कुरेशी, साजिद युनिस कुरेशी, बकर उर्फ गोट्या राजू शेख सर्वजण गोवंशीय जनावरांची कत्तल करताना तसेच कत्तलीसाठी आणलेल्या जनावरांना मोकळ्या जागेत विना अन्न पाण्याचे बांधून ठेवलेल्या स्थितीत मिळून आल्याने यामध्ये 1,40,000 रुपये किमतीचे 700 किलो वजनाचे गोवंशीय जातीचे कत्तल केलेले गोमांस, 30,000 रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची एक गावरान गाय, 90,000 रुपये किमतीच्या 3 गोवंशीय जातीचे काळ्या पांढऱ्या रंगाचे जर्सी गाय, 2 चाकू आणि एक कोयता असं एकूण 2,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई ही police head constable Kalyan Kale यांनी दिलेल्या फिर्यादीवरून करण्यात आली असून यामध्ये या सर्व जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास loni police करीत आहेत. सदरची कारवाई ही police अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर police अधीक्षक वैभव कलवरमे, उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक कैलास वाघ यांच्यासह loni पोलिसांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, loni.